चोपडा तालुक्यातील ग्रामीण पोलीस स्टेशनचे कर्मचारी वैजापूर येथे नाकाबंदी करत असताना एक इसम मोटरसायकलवरती संशयित हालचाली करत असल्याचे निदर्शनास आल्याने त्याची तपासणी केली असता त्याच्याजवळ एक गावठी कट्टा, एक जिवंत काडतूस आढळून आले. गावठी कट्टा 25,000चा, जिवंत काडतूस 1,000 रुपये किमतीचे, मोटरसायकल 50,000ची जप्त करून चोपडा ग्रामीण पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला आहे. एका इसमास अटक करण्यात आली आहे. आरोपी चोपडा तालुक्यातील आदिवासी भागातील मेलाणे येथील असल्याचे ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक कावेरी कमलाकर यांनी सांगितले. लोकनायक न्यूजकरिता प्रतिनिधी विनायक पाटील, चोपडा, जिल्हा जळगाव.
काल रोजी नाकाबंदी दरम्यान वैजापूर येथे एक बाईकवाला चालला होता संशयित, त्याला पकडले असता त्याच्याकडे एक गावठी कट्टा आणि एक जिवंत काडतूस मिळालेला आहे. टोटल माल आहे 50,000ची बाईक आणि 25,000चा गावठी कट्टा आणि 1,000 रुपये किमतीचा राऊंड, एवढी किंमत आहे. पुढील तपास शशी पारधी करत आहे.
आरोपी अटकेत आहे.
आरोपी अटकेत आहे आणि आरोपी मेलाना गावचा आहे, लोकल आरोपी आहे.
मॅडम, याचं काही गुन्हेगारी पार्श्वभूमी होती का किंवा कुठं जात होता?
नाही. नाही, अद्याप पावेत आमच्या समोर काय आलेलं नाही.
Loknayak news.